नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी माहितीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. Nana Patole यांनी जाणून घेतल्या नुकसानग्रस्तांच्या समस्या. लाखांदूर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात धान उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. अशा चिंताग्रस्त शेतकऱ्यांची प्रत्यक्षात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार Nana Patole यांनी गावागावात जाऊन भेटी घेतल्या. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी या आठवड्यातील गुरुवारी व शनिवार असे दोन दिवस लाखांदूर तालुक्याचा दौरा केला. या दौऱ्यात शनिवारी पिंपळगाव, कोवळी, खैरीपट, सावरगाव, मांदेड, कोळेगाव, रोहणी, किरमटी व नांदेड या गावांना भेटी देऊन गावातील सरपंच, पदाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांच्याकडून अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची माहिती जाणून घेतली. घरांची पडझड, शेतींचे झालेले नुकसान याबाबत तत्काळ पंचनामे करून अहवाल तयार करण्याच्या सूचना Nana Patole यांनी दिल्या. या दरम्यान गावकऱ्यांनी मांडलेल्या समस्येचे निराकरण Nana Patole यांनी करून जनतेचे समाधान केले. दौऱ्यादरम्यान त्यांनी डाव्या कालव्याचे उपकालव्यांची माहिती जाणून घेतली. डाव्या कालव्याचे कार्यकारी अभियंता सुहास मोरे यांनी सर्व माहिती Nana Patole यांच्या समोर ठेवली. डाव्या कालव्यामुळे शेतीचे अधिक नुकसान झाल्याचे आरोपावर कार्यकारी अभियंता सुहास मोरे यांनी समाधानकारक माहिती सादर करून यात सुधारणा करण्यात येईल असेही Nana Patole यांच्या समोर शेतकऱ्यांना आश्वासित केले. दौऱ्यादरम्यान खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, तहसीलदार वैभव पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता अतकरे, विविध विभागाचे अधिकारी, तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. आमदार Nana Patole यांनी दोन दिवस लाखांदूर तालुक्याचा दौरा करून प्रत्यक्षात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन चर्चा केल्या व त्याप्रमाणे महसूल विभाग, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन तत्काळ मदत करण्याच्या सूचना केल्या. पूरपरिस्थिती असताना घरांमध्ये पाणी शिरले असेल किंवा घरांची पडझड असेल अशा वेळी शासनाकडून तात्काळ मदत करण्याचे प्रावधान असते. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने तहसीलदारांना तात्काळ मदत करण्याचे अधिकार आहेत. अशावेळी लाखांदूर तहसीलदार वैभव पवार यांनी तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रथमदर्शनी खावटी म्हणून मदत करण्याची सुरुवात केली. मात्र ते आपल्याच म्हणण्यानुसार झाले म्हणून काही प्रसिद्ध लोलूप नेते श्रेय घेण्याच्या दृष्टीने सोशल मीडियावर पोस्ट टाकत असल्याने चर्चेचा विषय ठरत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत मिळाली पाहिजे यासाठी या क्षेत्राचे आमदार Nana Patole सतत प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहे.